दिशादर्शक पडले धूळ खात, वाहनधारक होतायत दिशाहीन. नाशिक हे ऐतिहासिक व प्राचीन शहर असून राज्य व परराज्यातून मोठ्या प्रमाणावर वाहनचालक या शहरात येत असतात. वाहनचालकांना योग्य दिशा मिळावी यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने विविध ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात आले होते. नाशिक रोड येथील वाहनधारकांना दिशा दाखवणारे दिशादर्शक धूळ खात पडले असून त्यामुळे वाहनधारक दिशाहीन होत आहेत. नाशिक रोड दत्त मंदिरजवळ स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल आणि बिटकोपासून जेल रोडकडे जाताना नाशिक महानगरपालिकेने नागरिकांना, वाहनधारकांना शहरात प्रवेश करताना सोयीस्कर व्हावे म्हणून दिशादर्शक फलक लावलेले आहेत. 5 ते 6 महिन्यांपूर्वी अवजड साहित्य घेऊन जाणारे वाहन या मार्गावरून जात असताना फलकामुळे अडथळा निर्माण झाला. त्यामुळे संबंधित अवजड वाहनाला मोकळा मार्ग मिळावा यासाठी नाशिक महानगरपालिकेने जेसीबीच्या साहाय्याने काढले होते. महानगरपालिकेने अवजड वाहनधारकास मार्ग मोकळा करून देण्यासाठी दत्त मंदिर आणि बिटको जेल रोड येथील फलक जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आले. त्यानंतर सदर वाहन रात्रीतून निघाले. मात्र त्यानंतर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना वाहन अजून गेले नाही असे वाटते, कारण काढलेले दिशादर्शक फलक रस्त्याच्या बाजूला धूळ खात पडलेले असून वाहनधारकांना दिशा कळत नसल्याने अनेकदा वाहतूक कोंडी होत असते. वाहनचालकांची गैरसोय, वाढती वाहतूक कोंडी आणि त्यामुळे पोलिसांची होणारी दमछाक लक्षात घेता नाशिक महानगरपालिकेने हे दिशादर्शक फलक तात्काळ पुन्हा बसवावेत अशी मागणी नागरिकांकडून होत असून आता तरी पालिका याकडे लक्ष देणार का असा सवाल नागरिक करीत आहेत. अवजड वाहन गेल्यानंतर दिशादर्शक फलक पुन्हा न लागल्याने वाहनधारकांना अडचणींना तोंड द्यावे लागत असून सदर दिशादर्शक फलक त्वरित पुन्हा लावण्यात यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.